नमस्कार, PCMC news मध्ये आपलं स्वागत आहे. मी धनश्री. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. शिवसेना शिंदे गट पक्षात संघटनात्मक बदल झाले आहेत. पिंपरी चिंचवड महानगर प्रमुखपदी राजेश वाबळे यांची तसेच जिल्हा प्रमुखपदी राजेश खांडभोर तर पिंपरी चिंचवड आणि मावळ जिल्हा समन्वयकपदी बाळासाहेब वाल्हेकर यांची नियुक्ती झाली आहे. पक्षाच्या वतीने यांची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. भाजपचे माजी शहर चिटणीस सचिन काळभोर पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. त्यांच्या स्पष्ट वक्तेपणा आणि ठाम भूमिकेमुळे पक्षांतर्गत मतभेद उघड झाल्याची चर्चा सुरू आहे. पिंपरी चिंचवड महापालिका डेंग्यू आणि मलेरिया सारख्या आजारांवर नियंत्रण आणण्यासाठी सातत्याने मोहीम राबवत आहे. घराघरात तपासणी, औषध फवारणी आणि दंडात्मक कारवाई सुरू असून 1 जून पासून आतापर्यंत तब्बल 40,58,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. थेरगावात सोनीगरा रिअल कॉन्स या बांधकाम कंपनीने परवानगीपेक्षा जास्त मुरुम उत्खनन केल्यामुळे तब्बल 5.65 कोटी रुपयांचा दंड ठोठावला गेला आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी महापालिकेच्या 141 शाळांमध्ये आफ्टर स्कूल मॉडेल सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना कला, कोडिंग, तंत्रज्ञान, आर्थिक साक्षरता यासारखी जीवनावश्यक कौशल्य शिकवली जाणार आहे. शहरात 14 आणि 15 सप्टेंबर रोजी झालेल्या पावसामुळे 10 झाडे पडली. महापालिकेच्या अग्निशमन विभागाने तातडीने ती हटवून वाहतूक सुरळीत केली. मोशी परिसरात जुन्या इंद्रायणी नदीच्या पुलावर एका तरुणाला दारू पाजून खाली ढकलण्यात आलं. या प्रकरणी आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. रहाटणी गाव परिसरातील भालेराव कॉर्नर चौकातील दुभाजकांमुळे वाहतुकीत गोंधळ निर्माण झाला असून अपघातांचा धोका वाढला आहे. मावळात मोठं पक्षांतर घडलं आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील रामदास काकडे, बाबूराव वायकर, सुभाष जाधव आणि किशोर भेगडे यांनी समर्थकांसह भाजपात प्रवेश केला आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि माजी मंत्री बाळा भेगडे यांनी त्यांचं स्वागत केलं आहे. बापूसाहेब भेगडे यांची भूमिका मात्र अजूनही गुलदस्त्यातच आहे. महाराष्ट्रीय कलोपासक आयोजित पुरुषोत्तम करंडक एकांकिका स्पर्धेत हडपसरच्या अण्णासाहेब मगर महाविद्यालयाने काही प्रॉब्लेम आहे का या एकांकिकेच्या दमदार सादरीकरणावर करंडक जिंकला. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. पाहत रहा PCMC news.